हे रीलमध्ये आपण बघणार आहे एकदम कतान सिल्कमध्ये नवरीसाठी एकदम स्पेशल पॅटर्न आलेले आहे आता लगनसराईसाठी. हे बघा, वर्क आहे, पूर्ण डायमंड लागलेल्या बॉर्डरला हेवी ब्लाऊज येणार असे आरी वर्क ब्लाऊज भेटेल तुम्हाला, एकदम छानपैकी आलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी रेटपासून भेटेल, तुम्हाला पंचवीसशे अठ्ठावीसशे पासून सुरुवात आहे आरी वर्कमध्ये. पाहिजे तसे तुम्हाला वर्क मिळेल त्याच्यामध्ये. हे बघा, हे कतान सिल्कमध्ये आहे, नवरीसाठी एकदम स्पेशल पॅटर्न आलेलं आहे. हेवी पाहिजे हेवी भेटेल, सोबर पाहिजे सोबर भेटेल, एकदम लेटेस्टमध्ये आहे बघा. भरलेला ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये एक ही डिझाईन भेटून जाईल, एक ही डिझाईन बघा. नंतर एक थोडं दुल्हनसाठी एकदम साऊथ सिल्कमध्ये मस्त पॅटर्न आहे. हे बघा, एकदम प्युअरचा लुक आहे, एकदम प्युअर साडी आहे, कपडा पण छान आहे, बॉर्डर एकदम हँडकाम केलेलं आहे, एकदम छान आहे, पूर्ण भरलेले. आणि असा ह्याचा ब्लाऊज येईल आणि ह्याला अजून दुपट्टा पण येईल साडीला, हे स्पेशल दुपट्टा.